मस्त गुबगुबीत 3 पदराची गरमागरम कोल्हापूर पद्धतीने घडीची चपाती. तुम्ही ही चपाती अशीच बनवता का? दिवसभर अशीची अशी मऊ राहते. दिवसभर काय, 4 दिवस जरी ठेवली तर अशीच मऊ राहते ही चपाती. 3 पदराची मस्त गुबगुबीत घडीची चपाती. अशी गरमागरम चपाती आणि चहा एक नंबर लागते बरं का. तुम्ही कधी चहा चपाती खाल्ले का? गरम गरम मस्त तेलावरची अशी कुरकुरीत खुसखुशीत आणि गुबगुबीत चपाती आणि त्याच्यासोबत चहा एक नंबर कॉम्बिनेशन आहे. तूप चपाती ही खूप छान लागतं. मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता. मुलांची शाळा चालू झालेल्या आहेत. अशी मस्त घडीची गुबगुबीत चपाती, त्याच्यासोबत तूप आणि कुठलीही भाजी त्यांच्या आवडीची दिली की टिफिन कशाला परत घरी येतो. टिफिनमधली चपाती फिनिश झालेली असेल. आणि आता तर स्कूलमध्ये चपाती भाजीशिवाय काहीच चालत नाही आणि मुलांनाही चपाती खायची सवय लागते. मस्त मऊसूत चपाती बघू शकता तुम्ही. अशी चपाती कशी बनवायची किंवा कितीही गडबड असली तरीही 5 मिनिटात अशा चपात्या बनवून होतात बरं का. सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी चपात्या बनवायला लागतात. आणि सकाळीच नाही हो, दुपारी जेवणासाठी, संध्याकाळी जेवणासाठी अगदी रोजच भाकरी चपाती हे आपल्याला बनवायला लागतेच. आणि चपाती बनवायची म्हणजे पीठ मळण्याचा खूप कंटाळा येतो महिलांना. तर मैत्रिणींनो, मी चपाती कशी करते ते पहा. अगदी पाहुणे आल्यावर सकाळची घाई गडबडीत टिफिनसाठी किंवा कधीही जेवणासाठी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ह्या चपात्या होतात. पहिली गोष्ट म्हणजे चपातीचं पीठ मळण्यासाठी मी परात किंवा ताट घेत नाही. खोलगट भांडं म्हणजे बुट्टी वगैरे घ्यायची. अगदी कढाई घेतला तरी चालेल. आजूबाजूला पीठ न सांडता एकदम फास्टमध्ये पीठ मळता येतं. ते आपल्याला न चाळताच पीठ घ्यायचं आहे मळण्यासाठी. चवीनुसार मी मीठ घातलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. अजिबात तेल वगैरे काहीच घालायची गरज नसते. अगदी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. परातीत कसं सगळं पीठ गोळा करेपर्यंत तासभर लागतं, पण इथे एका मिनिटामध्ये आपलं सगळं पीठ मळून होतं. कितीही पिठाची क्वांटिटी असू दे, कितीही चपात्या करायच्या असल्या तरी अशा पद्धतीने पीठ मळून चपाती करा, अगदी झटपट पीठ मळून होतं. पीठ काय आपल्याला जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही. काही जणी चपातीचं पीठ अर्धा अर्धा तास भिजत ठेवतात, पण तसं काहीच करायची गरज नाही. तुम्ही असे पीठ मळलं की लगेचच चपात्या करू शकता. अगदी कोणत्याही गव्हाची चपाती व्यवस्थितच होते. एक 10-15 मिनिटं ठेवलं तरीही काही हरकत नाही. 5 मिनिटांमध्ये अगदी छान पीठ भिजलं जातं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ मळताना अजिबात गव्हाचा कोंडा आहे तो बाजूला फेकायचा नाही. काही जणी पीठ चाळून घेतात. गिरणीतून ताजं पीठ दळून आणलेलं असलं तरी अजिबात चाळायची गरज नाही. कधीही गिरणीतून पीठ दळून आणताना लक्षात ठेवायचं, पीठ गव्हावरच टाकायचं दळायला. ज्वारीवर किंवा कुठल्याही भाकरीच्या पिठावर दळल्यामुळे चपाती चांबट होते. 5 ते 6 चपातीचं पीठ मी मळलेलं आहे. तुम्हाला हवा तसा गोळा तुम्ही घेऊ शकता तुमच्या चपातीप्रमाणे. कोल्हापुरी पद्धतीने केलेल्या चपात्या थोड्या मोठ्या असतात. तुम्हाला लहान आवडत असेल तर तुम्ही लहानही अशा पद्धतीने करू शकता. अशा पद्धतीने एकदा करून पहा, एक चपातीतच पोट भरायला हवं. मुलांच्या टिफिनसाठी एक चपाती मस्त अशी गुबगुबीत छान लेअर सुटलेली म्हणजेच पदर सुटलेली करून दिलात तर मुले आवडीने खातील. जशी चपाती आपण करू तशी चवही असते चपातीची. गोळा घेतला आहे, पिठामध्ये घोळून मी पोळपाटावर थोडासा लाटून घेतलेला आहे. गोल आकारामध्ये लाटून घ्यायचं. पुरीची साईज असते त्याप्रमाणे लाटून घ्यायची. त्याच्यावर तेल लावायचं, परत एक घडी घालायची, परत एकदा तेल लावून पीठ लावून परत दुसरी घडी घालायची. अशा पद्धतीने 3 घडीची चपाती तयार होते. चपातीला छान असे लेअर सुटतात, म्हणजेच पदर सुटतात. चपातीची वरची पापुद्री असते ती मस्त कुरकुरीत होते, आतली बाजू मस्त मऊसूत होते, मस्त अशी खुसखुशीत चपाती होते. अशा पद्धतीने गरम गरम चपाती खूप छान लागते. चहा चपाती, तूप चपाती एक नंबर कॉम्बिनेशन आहे. अशीच जरी गरम गरम चपाती खाल्ली तरीही खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून पहा. जेवढी तुम्हाला लाटता येईल लहान मोठी त्या पद्धतीने तुम्ही लाटून घेऊ शकता. चारी बाजूनी चपातीचे काठ व्यवस्थित लाटून घ्यायचे. लाटताना लाटणं पोकळ असं फिरवायचं. अलगद असं लाटणं फिरवलं की चपाती आपोआप लाटली जाते. लाटण्याचं जास्त प्रेशर आपण चपातीवर द्यायचं नाही. मस्त अशी हलकी लाटून घ्यायची. केल्याने चपातीला छान पदर सुटतात. माझी एक साधी पद्धत आहे चपाती करण्याची, ती तुम्हाला मी शेअर केली आहे. चपाती करण्यासाठी एकदा जर अशा पद्धतीने हात बसला की अगदी एका तासात 100 लोकांच्याही चपात्या करू शकतो. या चपात्या अगदी 5 मिनिटांमध्ये केलेल्या अशा पद्धतीने मस्त अशी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने लहान मोठी करू शकता बरं का. कोणी चपाती ह्याच्यापेक्षा लहान करतात, कोणी मोठेही करतात, म्हणून मी सांगितलेलं आहे. तर तुम्हीही चपाती माझ्या पद्धतीने मोठ्या करत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. याच्यापेक्षा लहान करत असाल तर तेही सांगा. मस्त अशी कोल्हापूर पद्धतीने गुबगुबीत खुसखुशीत गरमागरम चपाती तयार आहे. कधीही चपाती पचवताना म्हणजे शेकताना मंद आचेवरच पचवायची. जास्त आलटून पलटून पचवण्यापेक्षा 3 ते 4 पलटीमध्ये चपाती छान पचवून घ्यायची. उलटण्यानंच थोडंसं वरून तेल लावायचं. मस्त अशी खरपूस अशी चपाती छान पचवून घ्यायची. अशा पद्धतीने एक एक चपाती पचवून घेत मी सगळ्या चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. एकदा करायला घेतले की जास्त वेळही लागत नाही. माझी एकदम साधी सिंपल तुम्हाला पद्धत सांगितली आहे पीठ मळण्याचीही. आता मी सगळ्या चपात्या करून घेत आहे. काही ठिकाणी चपातीला पोळी देखील बोलतात, तर तुम्ही काय बोलता चपातीला, पोळी बोलता की चपाती बोलता हे नक्की कमेंट करून सांगा. मुलांच्या शाळा चालू झाल्यात आणि टिफिनमध्ये चपातीच भाजी द्यायला लागते. अशी गबगबीत एक चपाती दिलात की मुले देखील आवडीने खातील. आणि आत्ताच्या शाळेत नियमच आहेत की चपाती भाजीशिवाय डब्यामध्ये काही दुसरं आणायचं नाही, त्यामुळे मुलांना सवयही लागते चपाती भाजीची. अशी मऊ चपाती पदर सुटलेली पोरांना दिली तर पोरंही आवडीने खातात. अशीच डब्यात मऊ राहते. टिफिनमध्येही चपाती अजिबात चिवट होत नाही, तशीच्या तशीच राहते. अगदी रोजच्या रोज आपल्याला चपाती करायला लागतात. अशा पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहेत. सर्व चपाती थंड झाल्या की एखाद्या स्टीलच्या डब्यात ठेवल्या की चपात्या तशाच्या तशा राहतात, दिवसभर तशाच राहतात. अगदी 4 दिवस जरी चपाती अशीच ठेवली तरीही छान राहते. सकाळी चपाती केली की संध्याकाळी खायची इच्छा होत नाही, पण अशा पद्धतीने जर चपाती केलात तर आवडीने खाल. मळलेल्या पिठापासून 5-6 चपात्या झालेल्या आहेत. सगळ्या चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. एक चपाती मी तुम्हाला दाखवत आहे.
बघू शकता आतून मस्त लेअर पडलेले आहेत, म्हणजेच पदर सुटलेले आहे. बघू शकता वरची पापुद्रे किती मस्त कुरकुरीत खुसखुशीत अशी दिसत आहे, पातळसर. आतली बाजू मस्त मऊ होते ही. आणि ही शेवटची तीन असे पदर सुटतात. घरी लहान मुलं असतील तर त्यांना मस्त असं तूप लावून रोल करून खायला दिलं तरीही आवडीने खातील. मुले काय, तुम्हीही आवडीने खाल. मला तर गरम गरम अशी चपाती आणि चहा खूप आवडतो. चपाती जरी मोठी दिसत असली तर ती पातळ आहे, गुबगुबीत आहे, म्हणजे कशी रोटसारखी नाही आहे ती. त्याला तीन लेअर सुटलेले आहेत, तीन पदर सुटलेले आहेत. अशी चपाती बघितल्यावरच खायची इच्छा होते. मस्त मऊसूत चपाती. तुम्ही ही चपाती अशाच करता का कोल्हापूर पद्धतीने? तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चपाती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. खरं सांगायचं म्हणजे चपाती करत असताना सकाळी असाच व्हिडिओ केला. एवढ्या रेसिपीज सांगितल्या तर आपण चपातीची रेसिपी सांगायलाच हवी. आमच्या घरातल्यांना सर्वांना माझ्या हातची चपाती खूप आवडते, म्हणून माझी करण्याची पद्धत तुम्हालाही शेअर केली. अगदी साध्या सिंपल पद्धतीने सांगितली आहे. अगदी घरची चव आहे. घरचं जेवण, घरची चपाती, घरची भाकरी अशी बाहेर कुठेच भेटत नाही. आणि ही चपाती पश्चिम महाराष्ट्रीयन म्हणजेच कोल्हापूर, सातारा, सांगली या भागात अशी केली जाते त्या पद्धतीने आहे. जशी घरी बनवते तीच पद्धत तुम्हाला दाखवली आहे. चपाती तर कशी करते मी दाखवली आहे. जर तुम्हाला भाकरीची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.